नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. डोंगरालगत असलेल्या शेतीमधील जिवंत गांजाची झाडे असलेल्या शेतीमध्ये पोलिसांनी धाड टाकून कारवाई करत तब्बल 2 ते 3 ट्रॅक्टर गांजाची झाडे निघतील एवढे गांजाची झाडे जप्त करून कारवाई केल्याची घटना नांदेड जिल्ह्यातील किनवट आदिवासी दुर्गम भागातील डोंगरगाव व दिग्रस परिसरातील नांदेड पोलिसाच्या पथकासह किनवट व इस्लापूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. किनवट तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या डोंगरगाव व दिग्रस परिसरातील शेतीमध्ये गांजाची लागवड केल्याची गुप्त माहिती नांदेड विभागाचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप व जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना गुप्त माहिती मिळाली. या गुप्त माहिती आधारे नांदेड विभागाचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप व जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली भोकर उपविभागाचे अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या पथकासह किनवट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, सहाय्यक दुय्यम पोलीस निरीक्षक चोपडे, पोलीस उपनिरीक्षक झाडे येवले, भोकर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक आवटे व इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक अतुल डाके यांच्यासह police head constable S. R. Munde, Lakule, Pathan, Puri, दगा नियंत्रण पथकाचे महिला व पुरुष असलेले जवळपास 42 पोलीस कर्मचाऱ्यांनी 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास कापसाच्या व तुरीच्या शेतीमध्ये धाड टाकून 2 ते 3 ट्रॅक्टर गांजाची झाडे निघतील असे शेकडो गांजाची झाडे जप्त करून कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू होती. या कारवाई दरम्यान महसूल विभागाचे मंडळ अधिकारी शेख दाऊद व तलाठी, वन विभागाचे वन कर्मचारी, वनपाल, वनरक्षक, कृषी विभागाचे कृषी सहाय्यक यांच्यासह जवळपास 100 कर्मचाऱ्यांचा ताफा होता. ही कारवाई सायंकाळचे 7:45 वाजले तरी ही कारवाई सुरूच होती. कारवाईमध्ये अडथळा होऊ नये म्हणून ऐनवेळी लाईटची व्यवस्थाही करण्यात आली. जप्त केलेल्या गांजाच्या झाडाची संख्या व वजन करण्याचे काम इलेक्ट्रॉनिक काट्याद्वारे सुरू होते. ही कारवाई करत असताना नांदेड पोलिसांनी गुप्तता पाळत सकाळी 4 वाजल्यापासून या परिसरात या कारवाईला सुरू केले असून जवळपास 17 घंटे उलटून गेले तरीही कारवाई सुरूच होती. या कारवाई दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे हे दंगा नियंत्रण पथकासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह आणि स्पेशल पोलीस फोर्स यांच्या पथकासह डोंगरगाव येथे तळ ठोकून होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.